प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी उर्मिला असते ती त्या आईला घरी बोलवते आणि म्हणते की ये ना बाई. तर आता ती येते आणि तिथं लगेच आता जी मालती असते ती पण येते बाहेर आणि मालती म्हणते, काय गं तुला मी सांगितलं होतं ना माझ्या दारासमोरून जायचं नाही, तर कशाला आलीस तू इथे परत? तर आता ती आई म्हणते की नाही नाही अगं बाई तू असं का बोलतेस, अगं मी जात चालले होते तर तुझ्या सुनाने आवाज दिला आणि हे बघ तुला काय वाटलं मी तर नाही आले म्हणजे ते नेतीने घडवलं ते काय वेगळं होईल का नाही. तर मालती म्हणते की शांत बस, माझ्याकडे एवढा पैसा आहे ना, मी पैशाच्या जीवावर काही पण करू शकते. तर आता लगेच ती म्हणते की अगं जी हुकमाची राणी आहे ती हुकमाची तुझ्या पोरासंग लग्न करून जी तुमच्या घरात आली ना ती हुकमाची राणी आहे, तुझ्या पोराचं आयुष्य बघ बदलून टाकेल असं बोलते. तर आता इकडं खेळ खेळण्याची सुरुवात होते. सगळे म्हणतात नाही खेळायचं, पण आता इंग्रजीत म्हणतो की मला खेळ खेळायचे आहेत. तर आता जी उर्मिला असते ती एक प्लॅन करते. आता तिथं ती कुंकून ते कालच असते, ती लगेच त्याच्यामध्ये एक काचेचा तुकडा टाकते इंग्रजीत आणि ते सगळेजण आता खेळ खेळायला सुरुवात होते. तर आता त्याच्यामध्ये अंगठी आणि ते असतं टाकलेलं, ती जी राणी असते त्याच्यात अंगठीन ते टाकते. तर आता राणी अंगठीन ते टाकल्यावर आता जी मालतीन ते असतात त्या म्हणतात बघा आता खेळू द्या ना. तर आता लगेच राणी खेळ खेळायला लागते. राणी आणि इंग्रजीत त्या कुंकवाच्या ताटावर पाण्यामध्ये हात घालतात आणि सापडत असतात अंगठी. पण आता राणी सगळीकडे सापडते पण तिला काय हातात लागत नाही. ती खूप खुश असते कारण तिच्या आयुष्यातले सगळे खेळ खेळल्या जातात. तर आता जी राणी आहे त्याच्यात हात घालते पण तिच्या हाताला काहीतरी लागल्यासारखं होतं. ती अजून आवळते ते घ्यायला लागते तर तिच्या हाताला ती काच लागते आणि राणी म्हणते ग ऐक ग, राणी मोठ्याने ओरडते. तर आता सगळेजण म्हणतात काय झालं राणी, काय झालं? तर आता राणीच्या हाताला ती काच लागते. तर आता इकडं जी उर्मिला आणि मालती आहे त्या दोघीजणी बघत राहतात. तर आता उर्मिला म्हणते बघितलं का कसं झालं आहे माझा प्लॅन सक्सेस. तर आता बघूया पुढच्या भागात काय होईल हे.